हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ होते, तर कारण मोबाईल वगैरे बिघडला होता, रिपेरी वगैरे करून घेतला, तर शॉर्ट व्हिडिओ वगैरे मी टाकले, पण लॉंग व्हिडिओ काही करायला जमलंच नाही, कारण 15 ऑगस्टला आपण नवीन मोबाईल घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये सगळं सेटिंग वगैरे लावण्यासाठी खूप वेळ गेला, अकाउंट वगैरे चालू, जीमेल ID वगैरे चालू करण्यासाठी, तर त्यामुळे शूट वगैरे काही केलं नाही. तर आज आम्ही चाललो आहे ज्योतिबाला, तर म्हटलं ज्योतिबाच्या दर्शनापासूनच आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आजपासून आता व्यवस्थित आपले व्हिडिओ येतील, जसं जमतील तसे मी टाकेनच. तर आज चालू आहे रविवार, त्यामुळे आम्ही चालू आहे आता दर रविवारी कुलदैवत ज्योतिबाला जाणार आहे, श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी. तर कोल्हापूरपासून एक अर्धा पाऊण तासावरच आहे, जवळच. तर आता आम्ही चाललो आहे सगळी फॅमिली. तर मी रेडी झालेली आहे, अशा पद्धतीने हा ड्रेस वेअर केलेला आहे आणि इथे अर्णवसुद्धा रेडी आहे. स्वयंपाक वगैरे सगळा रेडी आहे. अथर्व पण रेडी होते, आई पण रेडी होत आहेत. तर आता हे आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे करू आणि त्यानंतर मग निघू. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा. तर इथे स्वयंपाक पण रेडी आहे. तर काय काय बनवले मी दाखवते. तर इथे बनवले भाकरी, इथे वरण केलेलं आहे. त्यानंतर म्हणजे शेंगाची भाजी केलेली आहे आणि कुकरमध्ये भात रेडी आहे. तर आता मला तुम्ही सांगा की आता आपले व्हिडिओ कसे येतात, आधीच्या व्हिडिओपेक्षा क्लॅरिटी वगैरे आहे का, तर कसं आहे, व्यवस्थित व्हिडिओ व्यवस्थित दिसतंय का, क्लॅरिटी व्यवस्थित आहे का, ती मला नक्की सांगा. आणि मोबाईल पण घेतलेला मी, त्याचा पण व्हिडिओ ह्याच्या पुढे जोडेन, ओपनिंग वगैरे केलेला. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा. सो फ्रेंड्स, फायनली हा ओपनिंगचा व्हिडिओ आहे मोबाईल. तर 15 ऑगस्ट रोजी आहोंनी मला हा दुसरा नवीन मोबाईल घेऊन दिलेला आहे. क्लिअरिटी वगैरे चांगली आहे म्हणून. तर आधीच्या मोबाईलचा खूप सारखा प्रॉब्लेम येतो, डिस्प्ले गेला, काही ना काही तर प्रॉब्लेम होतो आहे, हँग होतो आहे. त्याच्यामुळे ना मग त्यांनी डिसिजन घेतला की आपण नवीन मोबाईल घेऊया, म्हणून 15 ऑगस्ट रोजी हा रिअलमीचा मोबाईल घेतलेला आहे. तर आता अर्णवला चंद्रकोर काढायचा आहे, पावडर वगैरे लावायची आहे, तर मी त्याला रेडी करते.
हाय मित्रांनो, नमस्ते, टाटा.
तर अर्णव कधीपासूनचा रेडी होऊन बसलाय आणि पावडर वगैरे काहीच लावलेलं नाही. तर अजून आमची जेवणं वगैरे पण बाकी आहेत. आता जेवण वगैरे करू, हे आल्यानंतर यांना फोन केला आहे, तर जेवण करू आणि मग निघू आम्ही. तुला काय?
तर असं आता कसा दिसतोय अर्णव, नक्की सांगा. छान दिसतोय ना?
होय.
तर नक्की कमेंट करा आणि अर्णवसाठी एक लाईक करा. अथर्वा. हसतंय, हसतंय, हसतंय.
हसतोस काय?
ए, इकडे बघ अथर्वा, कुठं चाललंय? कुठं चाललंय ज्योतिबाला? इकडे बघ. ए, ए, ए.
ह्याला का टिकली लावाय नाही?
कुणाला?
ह्याला काळी एखादे.
त्याला नाही.
मुंड.
सो फायनली आम्ही घरातलं सगळं जेवण खाणं आमचं आवरलं आणि त्यानंतर आम्ही निघलो ज्योतिबाला जाण्यासाठी. तर आई बोलत होत्या की अथर्वला काळा टिका का लावला नाही कपाळाला? तर मी बोलले की नाही लावला, कारण मी त्याला लावायचं बंद केलेलं आहे. त्याला असंच साधं सिंपल असं ठेवते, जास्त काही असं नटवत वगैरे नाही, कारण शेवटी मग तो असं आजारी पडतो, नजर वगैरे लागते, त्यामुळे मग मी नाही. तर इथे बघू शकताय महालक्ष्मी मंदिराचं कळसाचं दर्शन दिलेलं आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत महाद्वार रोडला, कारण आदल्या दिवशी ना सॅटर्डेला अर्णवला लायटिंगचं बूट घेतलेलं होतं गणपतीसाठी. तर त्याचं एका बुटाचं लायटिंगच लागत नव्हतं, म्हणून ते आम्ही चेंज करून घेतलो आणि फायनली ज्योतिबा डोंगरावर आपण आता पोहोचलेलो आहोत. तर रविवार आणि सलग आता सुट्ट्या लागल्यामुळे बघू शकताय तुम्ही पर्यटकांची इतकी सारी गर्दी झालेली होती आणि त्यामध्ये उन्हाचा चटका इतका लागत होता की अथर्व पण खूप परेशान करत होता गरमीमुळे. बाबा बाबा.
साधं ह्याच कॉटनचं घालायला पाहिजे, असल्या गरम होतंय.
झालं.
तर ज्योतिबाचं दर्शन वगैरे मुखदर्शनच घेतलं गर्दी असल्या कारणाने आणि ऊन पण खूप आहे. तर तिथून आम्ही दर्शन वगैरे घेतलो आणि महाप्रसाद चालू होता, तर प्रसादासाठी आम्ही गेलो. तर एक नंबर महाप्रसाद खूप छान असं चविष्ट असा होता. तर तिथून आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन यमाईला जाण्यासाठी निघालो.
कपडे घालून गेलास? कपडे घालून करतोस? हा हा चांगलं.
तर इथे आता आपण यमाईच्या इथं पोहोचलेलो आहोत आणि आता जातो यमाईचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा यमाई देवीचं दर्शन घ्या. सो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे. आम्ही दुपारी 5 वाजता ज्योतिबाहून घरी आलो आणि इतकं गरम होतं, तो उन्हाचा तडाखा तर इतकं होता ना. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत 8:45 आणि आत्ता कोल्हापूरमध्ये इतका भयंकर मोठा पाऊस चालू आहे ना, तर तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. खूप मोठा पाऊस चालू आहे, विजांचा पण गडगडाट होतोय. तर बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय पाऊस. कोल्हापूरमध्ये धो धो पाऊस. सो फ्रेंड्स, चला आता मी अथर्व घाबरतोय म्हणून त्याला घेतलेला आहे जवळ. अर्णव पण झोपलेला आहे, आई वगैरे कामाला गेल्यात, हे पण गाडी फिरवायला गेल्यात. तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते मी. व्हिडिओ आता कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.